नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण आहे ना गोडा मसाला बघणार आहोत. हा गोडा मसाला पारंपरिक पद्धतीमध्ये कसा बनवायचा, तो पण खूप सोप्या पद्धतीमध्ये. आतापर्यंत आपण बरेच मसाल्यांचे वेगवेगळे प्रकार बघितले, तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. चला तर आता रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. गोडा मसाला करण्यासाठी इथे काही खडे मसाले आणि बेडगी मिरची घेतलेली आहे. तर या मसाल्यामध्ये मिरची खूप कमी प्रमाणामध्ये वापरली जातात. तर ही सर्व साहित्य मी इथे काढून घेतले. आपल्याला जे काही लागणार आहे ते प्रमाणानुसारच घेतलेलं आहे. इथं मी शंभर ग्रॅम बेडगी मिरची घेतलेली आहे. तर ही मिरची अशी सुरकुटलेली असते, थोडीशी तिखटाला कमी असते, पण याने मसाल्याला रंग आणि चव खूप भारी येतो. त्यानंतर वीस ग्रॅम तमालपत्र म्हणजे तेजपान घेतलेलं आहे. चारशे ग्रॅम धनं घ्यायचं. धनं घेताना हिरवट काळपट रंगाचं असतं ना, असं थोडं बारीक साईजमध्ये ते गावठी असतं ते घ्यायचं. दोनशे ग्रॅम किसलेलं खोबरं, खोबऱ्याचे काप केले तरीही चालेल. शंभर ग्रॅम तीळ घ्यायचे, पांढरे तीळ. चार चमचे बारीक मीठ, चार चमचे तेल आणि शंभर ग्रॅम खसखस घेतलेली इथे. शंभर ग्रॅम जिरं घेतलं. पन्नास ग्रॅम खुरसणी घ्यायची. खुरसणी नसेल तुमच्याकडे तर नाही टाकली तरी पण चालेल. वीस ग्रॅम शहाजिरे, वीस ग्रॅम बडीशेप, वीस ग्रॅम हळदीचे हळकुंड घ्यायचे आणि वीस ग्रॅम खडा हिंग घेतलेला आहे. वीस ग्रॅम चक्रीफूल, वीस ग्रॅम नाकेश्वर, वीस ग्रॅम जायपत्री, वीस ग्रॅम लवंग, वीस ग्रॅम मिरे आणि वीस ग्रॅम दालचिनी. हे सर्व काही वीस वीस ग्रॅम प्रमाणामध्येच घ्यायचं आहे. वीस ग्रॅम दगडफूल घेतलेलं आहे. सर्वात आधी शेगडीवरती कढई गरम करून घ्यायची. त्यानंतर सुरुवातीला धनं भाजून घ्यायचं. धनं भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियम किंवा लो ठेवायची. खूप जास्त हाय फ्लेमवरती खडे मसाले, धनं, जिरं अजिबात भाजायचे नाही, नाहीतर त्याची मसाल्याची चव आहे ना बिघडते. धनं भाजताना ना एकसारखं असं हलवत राहायचं, यामध्ये तेल अजिबात टाकायचं नाही. थोडासा धन्यातून सुगंध यायला लागला की लगेच हे धनं एका मोठ्या परातमध्ये किंवा भांड्यामध्ये काढून घ्यायचं. खूप जास्त धनं भाजायचं नाही. आता याच कढईमध्ये आपल्याला जिरं, बडीशेप आणि शहाजिरे टाकायचे, जे सारख्याच प्रमाणामध्ये भाजायचे असतात, त्यामुळे मी हे एकत्रच टाकते, म्हणजे पटकन भाजल्या जाईल. आता हे पण आपल्याला ना हलकेसे एखादा दीड मिनटं भाजून घ्यायचं आहे. अगदी मंद आचेवरतीच हे आपल्याला एकसारखं भाजून घ्यायचं आहे. यातून थोडासा सुगंध यायला लागला की लगेच हे पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. ज्या परातमध्ये आपण धनं टाकलेलं आहे त्यावरतीच हे टाकायचं. आता याच कढईमध्ये आपल्याला खुरसणी भाजून घ्यायची आहे. खुरसणी नसेल तुमच्याकडे या ठिकाणी तुम्ही काळे तीळ पण वापरू शकता आणि दोन्ही नसेल तरी काही हरकत नाही. खुरसणी भाजताना पण आपण गॅस आहे ना कमीच ठेवायचा आहे. खुरसणी पण छान अशी मस्त तडतडायला लागली की लगेच काढून घ्यायची. खूप वेळ आपल्याला हे पदार्थ भाजायचे नाहीये. त्यानंतर ह्याच कढईमध्ये आता दोनशे ग्रॅम पांढरे तीळ घ्यायचे, ते पण छान असे मस्त भाजून घ्यायचे. पांढरे तीळ पण मीडियम फ्लेमवरती भाजायचे. थोडेफार असे तडतडायला लागले तर लगेच काढून घ्यायचे. पांढरे तीळ तुम्ही कमी जास्त करून पण टाकू शकता.
आता याच कढईमध्ये मी खसखस टाकलेली आहे. खसखस आणि तीळ तुम्ही एकत्र भाजलं ना तरी पण चालेल. खसखस फार भाजायची नाही, हलकीशी थोडीशी गरम करून घ्यायची. त्यानंतर आता याच कढईमध्ये आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. ज्या पदार्थांना आपण तेल वापरलेलं नाही आहे ते पदार्थ पहिले भाजून घ्यायचे. खोबरं पण छान आता मस्त आपल्याला ब्राऊन रंगावरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं एकसारखं असं हलवत राहायचं आहे. अशा रंगावर खोबरं येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं भाजल्यानंतर ते आपल्याला एका सेपरेट भांड्यामध्ये ठेवायचं आहे. ज्या परातमध्ये आपण धनं जिरं टाकले ना त्यात टाकायचं नाही. आता कढईमध्ये इथे मी दोन चमचे शेंगदाणा तेल टाकलेलं आहे. तुम्ही कोणतंही तेल टाकलं तरी पण चालेल. त्यामध्ये आता ही सर्व काही खडे मसाले एकसारखे प्रमाणामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे. एकत्र सर्व खडे मसाले भाजले ना तर वेळ पण वाचतो आणि खडे मसाले पण छान मस्त भाजले जातात. एखादा दीड मिनटं फक्त खडे मसाले आपल्याला गरम करून घ्यायचे, खूप जास्त भाजायचे नाही. त्यातच आता दगडफूल पण आपल्याला थोडंफार गरम करून घ्यायचे. तर दगडफूलला आहे ना असं लाकडासारखा पार्ट चिटकलेला असतो, तो त्यामध्ये जाऊ द्यायचा नाही, तो आहे ना काढून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे ना लाकडासारखं दिसतं ना ते काढून घ्यायचं, ते मसाल्यामध्ये जातं. मग अशा प्रकारे थोडंफार हाताने चुरून घेते मी, म्हणजे बारीक करून घेते. तर हे पण आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. आणि यातच आहे ना मी आता तेजपान पण टाकणार आहे. तेजपान पण असं बारीक बारीक कात्रीने कापून घेतलं तरी पण चालेल, किंवा मग हाताने असं चुरून घ्यायचं. म्हणजे तेजपान कुटताना किंवा मग तुम्ही मिक्सरला जर हा मसाला करणार असाल तर पटकन बारीक होतो. तर तेजपान पण हलकंसं या खडे मसाल्यामध्ये ना टाकून गरम करून घ्यायचं आहे. खूप जास्त पण भाजायचं नाही आहे. हे सर्व खडे मसाले आता इथे मी परातमध्येच टाकले आणि बाकीचं सर्व साहित्य आहे ना थंड होऊ द्यायचं. पंख्याखाली ठेवलं तरी पण चालेल. आता गरम कढईमध्ये इथे मी दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये कुटलेला हिंग आणि कुटलेला हळकुंड आहे ना ते आपल्याला फुलेपर्यंत छान असं मस्त तळून घ्यायचं आहे. हिंगाचे खडे आणि हळदीचे तुकडे ना तेलामध्ये एक दीड मिनटं आहे ना छान असे मस्त फुलेपर्यंत तळून घ्यायचे. तळून झाल्यानंतर आहे ना हे सर्व आपल्याला परातमध्येच काढायचे आहे. तेल अजिबात जाऊ द्यायचं नाही खडे मसाल्यामध्ये. तेल जर गेलं तर मग मसाला ना ओलसर जास्त होतो. तर अशा प्रकारे हे सर्व काढून घ्यायचं आणि कढईतलं तेल पण मी थोडंफार कमी करून घेतलं. त्यामध्ये आता आपल्याला बेडगी मिरची पण भाजून घ्यायची आहे. तर मिरची जर कडकडीत उन्हामध्ये वाळवली ना तर भाजली नाही तरी पण चालेल. जर तुम्ही मिरची उन्हामध्ये सुकवली नसेल तर तेलामध्ये ना थोडीफार अशी मस्त भाजून घ्या. भाजल्यामुळे मिरचीला ना कुरकुरीतपणा येतो आणि मसाला पण दीर्घकाळ टिकतो. आता हे सर्व साहित्य मी ना पंख्याखाली ठेवते कारण थंड होऊ द्यायचे. सर्व खडे मसाले ना असे एकत्र करून घ्यायचे आणि यामध्ये सर्वात शेवटी ना बारीक मीठ टाकायचं. इथे मी चार चमचे मीठ घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं भरताना आहे ना वेगळं भरायचं. जर तुम्ही कांडप मशीनमध्ये जर जाणार असेल मसाला कुटायला तर खोबरं वेगळं न्या, मिरची आणि खडे मसाले सर्व एकत्र घेऊन जा. आणि अशा प्रकारे चक्कीवाले ना कांडप मशीनमधून हा गोडा मसाला छान मस्त कुटून देतात. किंवा मग तुम्ही मिक्सरला जरी थोडा थोडा करून बारीक केला ना तरी पण घरच्या घरी तुमचा असा मसाला तयार होईल. मसाला मिक्सरमध्ये दळल्यानंतर किंवा मग कुटून आणल्यानंतर त्यामध्ये ना अशा गाठी होतात, तर या गाठी हाताने ना अशा मोडून घ्यायच्या. मसाला पण थोडाफार गरम असतो, तोही थोडा मोकळा करून ठेवायचा. थोडीशी त्यातली वाफ जाऊ द्यायची, थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर तो स्टोअर करण्यासाठी एखादी काचेची बरणी घ्या किंवा मग चिनी मातीची बरणी घ्या, त्यामध्ये तो भरून ठेवा.
छान असा मस्त आपला हा आजचा गोडा मसाला इथे झालेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.